गोड Ganpati, ज्याच्या नावातच गोडवा सामावलेला आहे असा हा आपला Bappa. Ganeshotsav आचे पडघम वाजू लागले आणि आतुरता लागली आहे ती या आपल्या गोड गणपतीच्या आगमनाची. दरवर्षी Bappa चं Aagman होऊन सर्व गणेश भक्तांच्या साथीने आपला गोड Bappa त्याच्या मंडपी विराजमान व्हायला निघतो. संपूर्ण मार्गात एकही ढोल बेंजो न वाजवता अगदी प्रसन्न वातावरणात गोड गणपतीची स्वारी येऊन थांबते ती Thakurdwar नाक्यावर. इतर दिवशी अगदी साधारण गर्दी असलेला Thakurdwar नाका गोड गणपतीच्या आगमनाच्या संध्याकाळी गर्दीने अगदी तुडुंब भरलेला असतो. Bappa चं Aagman होतं आणि तेवढ्यात विलास बेंजोचे सूर कानावर पडायला लागतात. बेंजोच्या आवाजावर सुरू होते ती स्वर्गानुभव देणारी Bappa ची Aarti आणि त्याला साथ लाभते ती याच तुडुंब भरलेल्या गर्दीच्या टाळ्यांची. लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सगळेच या आरतीच्या तालावर मंत्रमुग्ध होतात. अंगावर शहारा उभा राहतो आणि डोळ्यात फक्त पाणी. ज्याचं स्वागत अगदी पारंपरिक आरतीच्या तालावर होतं असा आपला एकमेव अखिल चंदनवाडीचा गोड Ganpati. याच आरतीच्या सुरांनी गोड गणपतीचं स्वागत होतं. लेकरांना भरभरून आशीर्वाद देऊन Bappa आपल्या मंडपी मार्गस्थ होतो. हा क्षण पुन्हा पुन्हा जगण्यासाठी येताय ना आपल्या गोड गणपतीच्या आगमनाला?